नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण भावनगरी गाठिया ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी 250 ml तेल घेतलेलं आहे. ह्याच मापाप्रमाणे मी 2 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. 250 ml पाणी, 2 चमचे ओवा, 1 चमचा पापडखार, 1 चमचा काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ. इकडे मी एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता चण्याचं पीठ घालून घेऊ. मग ओवा, मग काळी मिरी पावडर, हे मिश्रण मिक्स करून घेऊ. इकडे मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता 250 ml पाणी घालून घेऊ. 250 ml तेल, मग पापड खार घालू त्याच्यामध्ये, चवीनुसार मीठ, तुम्ही तुमच्या अंदाजे मीठ घालू शकता. आणि हे ब्लेंडरच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. असं हे ब्लेंडरच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. भावनगरी गाठियांना पापड खारच लागतो, त्याच्यानेच त्या कुरकुरीत आणि छान होतात. आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण पिठामध्ये घालून घेऊ. थोडं थोडं तुम्ही ते पाणी घाला आणि त्याचा डो तयार करायचा आहे आपल्याला. असा डो तयार झाला पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपण आता थोडं थोडं पाणी घालून परत ते मळून घेऊ. पिठाचा कलर चेंज झाला पाहिजे तसं मळून घ्यायचं.
पिठाचा कलर असा झाला पाहिजे. आणि हे आधीचं पीठ आहे, ते पण आता त्याच्यामध्ये आपण मिक्स करून मळून घेऊ. चला तर मग आपण आता भावनगरी गाठिया बनवायला सुरुवात करू. इकडे मी एक साचा घेतला आहे, त्याला आपण आता तेल लावून घेऊ. आपण आता हे पीठ साच्यामध्ये भरून घेऊ. मी एक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं. आपण आता त्याच्यामध्ये भावनगरी गाठिया तळून घेऊ. ह्यांना तळायला वेळ नाही लागत, लगेच तळून होतात. आपल्याला ह्या गोल्डन ब्राऊन नाही करायच्या आहेत. परफेक्ट मेजरमेंटने साहित्य घेतलं की ह्या व्यवस्थित खुसखुशीत होतात आणि ह्याला पापड खारच लागतो, बेकिंग सोडा वगैरे नाही चालत. आपल्या भावनगरी गाठिया तयार झालेल्या आहेत. आपली भावनगर गाठिया तयार झालेली आहे. बघू शकता कशी कुरकुरीत झालेली आहे. माझी ही भावनगरी गाठिया ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर नक्की करा. धन्यवाद.